Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा हा मंत्र एक भक्तिपाठ नाही तर तो आहे स्वामी माऊलींचा साक्षात चमत्कारिक आशीर्वाद. जर तुम्हाला आयुष्यात आर्थिक अडचणींनी ग्रासलं असेल, तुमच्या घरात नकारात्मकता, वादविवाद आणि अशांतता वाढली असेल, नोकरी, व्यवसाय आणि कर्जामुळे तुमचे मन अस्वस्थ असेल, तर हा मंत्र एकदा नव्हे तर एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईलवर पूर्ण ऐका. स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात समाधान, शांती आणि समृद्धी नांदेल. तुमची रखडलेली जी काही कामं असतील ती सगळी कामं पूर्ण होतील. तुम्ही कोणतेही काम केले तर त्यात अपयश येत असेल तर त्या अपयशाचं रूपांतरही यशात होईल आणि आयुष्यात नवं तेज निर्माण होईल. हा मंत्र फक्त मोबाईलवर ऐकताच तुमच्या जीवनात एखादी आनंदाची बातमी नक्कीच येईल. हे आहे हजारो भक्तांनी अनुभवलेलं सत्य. हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलवर पूर्ण श्रद्धेने ऐका आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. स्वामींची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहील. या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः.
सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः.
सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंत अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः. ओम श्री परब्रह्मणे स्वामी समर्थाय नमः. सर्वसिद्धिप्रदायिने भक्तपालकाय अनंतविक्रमाय नमः.